नमस्कार मित्रांनो, रात्रीची गाढ शांतता, चारही बाजूला शांतता पसरलेली आहे. तुम्ही गाढ झोपेत आहात. दिवसभराच्या थकव्यानंतर तुमचे शरीर आणि मन विश्रांती घेत आहे आणि तेव्हाच अचानक तुमची झोप उघडते. तुम्ही डोळे चोळत उठता. एक अनामिक अस्वस्थता तुम्हाला घेरते. तुम्ही घड्याळाकडे पाहता आणि दरवेळेप्रमाणे सुया रात्रीच्या 3 ते 5च्या दरम्यानची वेळ दाखवत असतात. झोप मोड होण्याचे कारण लघवीला जाण्याची तीव्र इच्छा. तुमच्यापैकी माहीत नाही किती जण रोज रात्री या अनुभवातून जात असतील. कदाचित तुम्ही याला एक सामान्य शारीरिक प्रक्रिया मानून दुर्लक्ष करत असाल. तुम्हाला वाटत असेल की कदाचित रात्री पाणी जास्त प्यायलो असेल किंवा हा वयाचा परिणाम असू शकतो. पण तुम्ही कधी एका क्षणासाठी थांबून विचार केला आहे का? का अखेर तुमची झोप दरवेळी त्याच वेळी का उघडते? रात्री 12 वाजता का नाही? सकाळी 6 वाजता का नाही? आज आपण ज्या रहस्यावरून पडदा उचलणार आहोत ते जाणून कदाचित तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, कारण ही कोणतीही साधारण घटना नाही, तर हे विश्वाच्या दिव्य शक्तींचे एक सखोल आणि अनाकलनीय संकेत आहे, जे थेट तुम्हाला पाठवले जात आहे. ही एक साद आहे, एक संदेश आहे, एक इशाराही आणि एक संधी सुद्धा. पण आतापर्यंत तुम्ही याकडे दुर्लक्ष करत आला आहात, तर आता आपला श्वास रोखून धरा, कारण आज तुम्ही ते रहस्य जाणून घेणार आहात जे तुमचे जीवन बदलू शकते. सकाळी 3 ते 5च्या दरम्यान लघवीला जाण्यासाठी तुमची झोप उघडणे हे खरंतर तुमचे प्राक्तन, तुमचे भविष्य आणि तुमच्या आत्म्याशी जोडलेला एक अद्भुत संकेत आहे. हे एक सत्य आहे जे जाणून घेतल्यानंतर तुम्ही कधीही या घटनेला सामान्य समजू शकणार नाही. आमच्या प्राचीन वेद, पुराण आणि ग्रंथांमध्ये वेळेला फक्त घड्याळाचा काटा मानले गेलेले नाही. वेळेला एक जिवंत शक्ती, एक ऊर्जा मानले गेले आहे. दिवसाच्या प्रत्येक तासाचा स्वतःचा एक परिणाम असतो, एक खास ताकद असते. पण या सर्वांमध्ये जी वेळ सर्वात पवित्र, सर्वात शक्तिशाली आणि सर्वात अद्भुत मानली गेली आहे, ती आहे ब्रह्ममुहूर्त. ही सूर्योदयापूर्वी सुमारे 1 तास 36 मिनिटांपासून सुरू होऊन सूर्योदयापूर्वी 48 मिनिटांपर्यंत असते. मुंबईसारख्या ठिकाणी साधारणपणे पहाटे 4 ते 5:30 पर्यंत. ब्रह्म म्हणजे परमात्मा आणि मुहूर्त म्हणजे वेळ. म्हणजेच ही ती वेळ आहे ज्याला ईश्वराची वेळ म्हटले जाते. यावेळी सृष्टी चालवणारी ऊर्जा आपल्या सर्वोच्च पातळीवर असते. रात्रीचा अंधार संपत असतो आणि दिवसाचा प्रकाश अजून आलेला नसतो. हे दोघांच्या मधले एक चमत्कारी क्षण असतात.
याच वेळी देवी देवता, ऋषीमुनी आणि दिव्य आत्मे सूक्ष्म रूपात पृथ्वीवर येतात. विश्वातील सर्वात सात्विक, शुद्ध आणि शांत ऊर्जा आपल्या आजूबाजूला वावरत असतात. तुम्ही अनुभवले असेल की या वेळेची हवा काहीतरी वेगळीच वाटते. हवेत गारवा आणि ताजेपणा असतो. पक्षी चिवचिवाट सुरू करतात. ही वेळ फक्त शांत नसते, तर खूप खास असते. आता तुम्ही विचार करत असाल की याचा तुमच्या रात्रीच्या झोप मोड होण्याशी आणि लघवीला जाण्याच्या इच्छेशी काय संबंध आहे. संबंध खूप खोल आहे. जेव्हा ही दिव्य ऊर्जा तुमच्याशी जोडू इच्छिते, तुम्हाला काही संकेत देऊ इच्छिते, तेव्हा ती थेट बोलत नाही. ती तुमच्याच शरीराला माध्यम बनवते. तुम्हाला झोपेतून उठवण्यासाठी ती तुमच्या शरीरात विसर्जनाची इच्छा निर्माण करते, जेणेकरून तुम्ही उठावे. हा कोणताही आजार नाही, ही कोणतीही चूक नाही. हा एक संकेत आहे. हे एक दिव्य अलार्म घड्याळ आहे जे तुम्हाला रोज रात्री सांगते, उठा, जागे व्हा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचे आहे. पण आपण काय करतो? आपण उठतो, विधी उरकतो आणि पुन्हा येऊन झोपतो. आपण विचार करतो की ही तर एक सामान्य गोष्ट आहे. पण खरं तर आपण रोज रात्री एक सुवर्णसंधी गमावत असतो. ती वेळ ज्यामध्ये ईश्वर तुमच्याशी जोडू इच्छितो, तुमच्याशी बोलू इच्छितो, तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन सुरू करू इच्छितो आणि आपण ते न समजता टाळून देतो. पुढच्या वेळी जेव्हा तुमची झोप 3 ते 5च्या दरम्यान उडेल, तेव्हा एक क्षण थांबा. विचार करा, कदाचित ही फक्त शरीराची गरज नसून एक दैवी बोलावणे आहे, कारण कदाचित तुमच्या आयुष्याची खरी सुरुवात तिथूनच होणार असेल. आता प्रश्न हा पडतो की विश्वाची ही दिव्य शक्ती तुमच्याशीच का संपर्क साधू इच्छिते? रोज रात्री लाखो कोट्यवधी लोक गाढ झोपलेले असतात, मग हा संकेत फक्त तुम्हालाच का मिळत आहे? या प्रश्नाचे उत्तर तुमच्या आत, तुमच्या आत्म्याच्या प्रवासात लपलेले आहे. पहिले कारण, तुमचा आत्मा जागृत होण्याच्या उंबरठ्यावर आहे. तुमचा आत्मा एका खास वळणावर पोहोचला आहे. कदाचित या जन्मात केलेल्या पुण्यकर्मांमुळे किंवा पूर्वजन्माच्या साधना आणि प्रार्थनांमुळे आता ती वेळ आली आहे जेव्हा तुम्हाला जागे केले जात आहे. तुमची जाणीव आता त्या उंचीवर आहे जिथून विश्वाच्या ऊर्जा तुमच्याशी थेट संवाद साधू शकतात.
तुम्ही त्या काही निवडक लोकांपैकी एक आहात ज्यांना विश्व आता पुढच्या आध्यात्मिक प्रवासासाठी तयार करत आहे. तुमची दर रात्री अशी झोप उडणे खरंतर या गोष्टीचा संकेत आहे की तुमच्या आतील आध्यात्मिक ऊर्जा वेगाने वाढत आहे आणि लघवीला जाण्याची इच्छा हे फक्त एक निमित्त आहे. खरा उद्देश हाच आहे की तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि त्या दिव्य ऊर्जेशी जोडावे जी तुम्हाला साद घालत आहे. दुसरे कारण, तुमचे पितर आणि पूर्वज तुमच्याशी बोलू इच्छितात. हिंदू धर्मात पूर्वजांना देवाप्रमाणे मानले गेले आहे. जरी ते आता या जगात नसले तरी ते सूक्ष्म रूपाने आपल्या कुटुंबाशी जोडलेले असतात. ब्रह्ममुहूर्त ही ती वेळ असते जेव्हा भौतिक आणि सूक्ष्म जगातील भिंत सर्वात विरळ होते. हाच तो क्षण असतो जेव्हा तुमचे पूर्वज तुमच्याशी सहज संपर्क साधू शकतात. जर तुमची झोप नियमितपणे 3 ते 5च्या दरम्यान उघडत असेल, तर हा संकेत असू शकतो की तुमचे पूर्वज तुम्हाला काही सांगू इच्छितात. कदाचित ते एखाद्या दुःखातून जात असतील आणि तुमच्याकडून त्यांच्या मुक्तीसाठी प्रार्थना इच्छित असतील. कदाचित ते एखाद्या मोठ्या आनंदाची बातमी देऊ इच्छित असतील किंवा तुम्हाला येणाऱ्या संकटापासून सावध करत असतील आणि कधीकधी ते फक्त तुम्हाला आशीर्वाद द्यायला येतात, हे सांगायला की आम्ही तुझ्यासोबत आहोत. जेव्हा तुम्ही उठून चालता, तुमचे पूर्वज त्याच वेळी तुमच्या सर्वात जवळ असतात. ते तुम्हाला पाहत असतात, तुमच्यासोबत चालत असतात. तुमची दर रात्रीची ही जागृती तुमच्या आणि तुमच्या पूर्वजांमधील एक दुवा बनली आहे. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही रात्रीच्या या वेळी उठाल, तेव्हा असा विचार करू नका की ही फक्त एक शारीरिक गरज आहे. थांबा, अनुभव घ्या, कोणीतरी तुम्हाला बोलावते आहे. कदाचित विश्व किंवा तुमचे स्वतःचे पूर्वज तुमच्याशी काही बोलायला आले आहेत. तुम्ही एकटे नाही आहात, कोणीतरी अदृश्य शक्ती प्रत्येक क्षणी तुमच्या सोबत आहे. तिसरे कारण, तुमच्या इष्टदेवाचा पुकारा. प्रत्येक आत्म्याचा एक इष्टदेव असतो, एक विशेष देवी किंवा देवता ज्याच्याशी आत्म्याचे नाते खूप जुने आणि खोल असते. कदाचित तुम्ही तुमच्या जीवनाच्या धावपळीत तुमच्या इष्टदेवाला वेळ द्यायला विसरला असाल, पण तुमचा आत्मा विसरलेला नाही. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागता, तेव्हा तो फक्त योगायोग नसतो. असे असू शकते की तुमचे इष्टदेव तुम्हाला आठवण करून देत आहे, मी इथेच आहे, मी तुझी वाट पाहत आहे, ये आणि माझ्याशी बोल, तुझे मन माझ्यासमोर मोकळे कर. ब्रह्ममुहूर्ताची हीच ती वेळ असते जेव्हा तुमची प्रार्थना कोणत्याही अडथळ्याशिवाय थेट तुमच्या ईश्वरापर्यंत पोहोचते. दिवसा केलेल्या 100 वेळा पूजेचे जे फळ आहे ते या वेळच्या एका साधेने मिळू शकते.
परमात्मा या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद साधू इच्छितो, म्हणूनच ते तुम्हाला दर रात्री या विशेष वेळेवर जागे करत आहे. चौथे कारण, तुमचे शरीर आणि विश्व एकमेकांशी जोडलेले आहे. आपले शरीर फक्त मांस आणि हाडांनी बनलेले नाही. हे पंचतत्व पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांनी बनलेले आहे. आयुर्वेद सांगते की शरीराला तीन दोष वात, पित्त आणि कफ संतुलनात ठेवतात. रात्री 2 वाजेपासून सकाळी 6 वाजेपर्यंतची वेळ वात काळ मानली जाते. वाताचे काम गती देणे असते आणि शरीरातून विसर्जन सुद्धा त्याच गतीचा भाग आहे. जेव्हा विश्वाची ऊर्जा ब्रह्ममुहूर्तावर शिखरावर असते, तेव्हा ती तुमच्या शरीरातील ऊर्जेला सुद्धा जागे करू लागते. यामुळे वात सक्रिय होतो आणि तुम्हाला विसर्जनाची तीव्र इच्छा होते. तर ज्या गोष्टीला तुम्ही आतापर्यंत फक्त शरीराची गरज समजत होतात, खरं तर तो तुमच्या शरीराचा आणि विश्वाच्या घड्याळाचा ताळमेळ आहे. तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की जे विश्वात घडत आहे तेच माझ्या आत सुद्धा घडत आहे. हे शरीर आणि विश्वातील सखोल नाते आहे, ज्याचा अनुभव घेणे म्हणजेच स्वतःला भेटण्यासारखे आहे. आता प्रश्न असा आहे की हा संकेत ओळखून करायचे काय? जेव्हा पुढच्या वेळी तुमची झोप 3 ते 5च्या दरम्यान विसर्जनासाठी उघडेल, तेव्हा याला त्रास किंवा अडथळा समजू नका. याला एक वरदान समजा, एक असे सौभाग्य जे लाखो लोकांमध्ये एखाद्यालाच मिळते. काय करावे? झोप उघडल्यावर चिडू नका. मनातल्या मनात त्या दिव्य शक्तीचे आभार माना ज्यांनी तुम्हाला जागे केले आहे. शांतपणे उठा, विधी उरका, परत आल्यावर लगेच अंथरुणात शिरू नका. हीच सर्वात मोठी आणि सामान्य चूक आहे. आपले हात, पाय आणि चेहरा थंड पाण्याने धुवा. यामुळे तुमची ग्लानी दूर होईल आणि तुम्हाला हलके आणि ताजेतवाने वाटेल. मग फक्त काही मिनिटे शांत बसा. हवे असल्यास मनातल्या मनात प्रार्थना करा किंवा फक्त त्या शांततेचा अनुभव घ्या, कारण तिथेच तो संदेश दडलेला आहे जो तुम्हाला पाठवला गेला आहे. लक्षात ठेवा, तुमची झोप या वेळेवर उघडणे हा कोणताही योगायोग नसून तुम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न आहे. विश्व, तुमचे इष्टदेव, तुमचे पूर्वज आणि खुद्द तुमचे शरीर हे सर्व तुम्हाला सांगत आहेत, आता उठ, आता वेळ आली आहे. फक्त आरामात बसा आणि आपले डोळे मिटून घ्या, आपली पाठ सरळ ठेवा आणि हळूहळू श्वास घेण्यावर आणि सोडण्यावर लक्ष केंद्रित करा. अनुभव घ्या की जो श्वास तुम्ही आत घेत आहात ती फक्त हवा नसून ब्रह्ममुहूर्ताची पवित्र ऊर्जा आहे जी तुमच्या संपूर्ण शरीराला शुद्ध करत आहे.
जेव्हा तुम्ही श्वास सोडता तेव्हा तुमची सर्व चिंता आणि नकारात्मकता बाहेर पडत आहे. काही मिनिटे या शांततेत बसा. यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छिते. फक्त लक्ष देऊन ऐका. कदाचित एखादा चांगला विचार तुमच्या मनात येईल किंवा एखादे उत्तर मिळेल ज्याचा तुम्ही बराच काळ शोध घेत होतात. हवे असल्यास आपल्या आवडत्या देवतेचे ध्यान करू शकता किंवा संथ आवाजाचा जप करू शकता. चा नाद विश्वाच्या ऊर्जेशी जोडला जातो आणि तुमच्या विचारांना स्पष्टता देतो. तुम्ही तुमच्या पूर्वजांची सुद्धा आठवण काढू शकता आणि मनातल्या मनात त्यांना प्रार्थना करा, हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला प्रणाम करतो. कृपया आम्हावर आपली कृपा ठेवा आणि माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा. सुरुवातीला तुमचे मन भरकटू शकते किंवा झोप येऊ शकते, पण हार मानू नका. फक्त 5 ते 10 मिनिटांपासून सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला ही वेळ आवडू लागेल. तुमचे मन आणि शरीर सुद्धा या वेळेसाठी तयार होऊ लागेल. ही तुमच्या आत्म्याची तहान आहे जी आता जागी होत आहे. जेव्हा तुम्ही दर रात्री असे कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतील. तुमच्या चेहऱ्यावर एक नवीन तेज येईल, तुमची काळजी आणि भीती कमी होईल. ही कोणतीही जादू किंवा अंधश्रद्धा नाही, तर एक वैज्ञानिक पद्धत आहे. तुम्ही त्या खास वेळेचा योग्य वापर करायला शिकला आहात जेव्हा विश्व आपली सर्व ऊर्जा तुमच्यासाठी प्रवाहित करते. तुम्ही त्या खजिन्याची गुरुकिल्ली मिळवली आहे ज्याचा अनेक लोक आयुष्यभर शोध घेतात. विचार करा, विश्व तुम्हाला दररोज एक खास संधी देत आहे. ती विश्वाची दिव्य ऊर्जा दररोज तुमच्या दारावर दस्तक देते, पण तुम्ही तिला अनेकदा दुर्लक्ष करता. पण आता जेव्हा तुम्हाला हे रहस्य उमजले आहे तेव्हा असे होणार नाही. आता तुम्हाला माहीत आहे की तुमची झोप उडणे ही कोणतीही समस्या नसून तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे समाधान आहे. हा एक संकेत आहे की तुम्ही सामान्य माणूस नाही आहात. या घटनेला घाबरू नका, तर तिचा स्वीकार करा. तुम्ही पाहाल की तुमचे आयुष्य पूर्वीसारखे राहणार नाही. तर पुढच्या वेळी जेव्हा रात्रीच्या गाढ शांततेत 3 ते 5च्या दरम्यान तुमचे डोळे उघडतील तेव्हा घाबरू नका. हसा आणि मनातल्या मनात म्हणा, मी तयार आहे. धन्यवाद.